यंदा हनुमान जन्मोत्सव अतिशय खास ठरणार आहे, कारण पौर्णिमा आणि शनिवारचा एकत्र योग आलेला आहे आणि हा योग खूपच दुर्मिळ आणि प्रभावी मानला जातो. चला तर मग या खास योगाचं महत्त्व काय, कोणते उपाय या दिवशी करावेत, कोणती कामं करावीत आणि काय टाळायचं याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हनुमान जन्मोत्सव शनिवारी 12 एप्रिल रोजी साजरा करण्यात येणार आहे. हनुमान जन्मोत्सव चैत्र पौर्णिमेपासून सुरू होतो आणि वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षाच्या 10व्या दिवशी संपतो. मात्र यंदाचा हनुमान जन्मोत्सव हा खास असणार आहे, कारण या दिवशी अत्यंत खास आणि शुभ योगायोग घडत आहेत. हे शुभ योग कोणते, तिथी काय, पूजेचा शुभ मुहूर्त काय आणि योग्य पूजा पद्धत आधी आपण जाणून घेऊया. तर शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी पहाटे 3:21 पौर्णिमा तिथी सुरू होत आहे. ही पौर्णिमा तिथी 13 एप्रिल रोजी म्हणजे रविवारी पहाटे 5:51 संपेल. मात्र उदय तिथीनुसार hanuman jayanti 12 एप्रिल रोजी साजरी करण्यात येणार आहे. हा दिवस शनिवार आहे. या दिवशी हस्त नक्षत्र संध्याकाळी 6:08 असणार आहे. हा शुभ योगायोग असणार आहे. हनुमान पूजेचा शुभ मुहूर्त काय, तर या दिवशी अभिजित मुहूर्त सकाळी 11:56 दुपारी 12:48 असेल. या दिवशी अमृतकाळ मुहूर्त सकाळी 11:23 ते दुपारी 1:11 दरम्यान असेल. शिवाय या दिवशी संध्याकाळी गोधूली मुहूर्त 6:44 ते 7:06 दरम्यान असेल. संध्या मुहूर्त संध्याकाळी 6:45 ते 7:52 दरम्यान असेल. याच दिवशी निशतकाल मुहूर्त मध्यरात्री 11:59 ते 12:44 दरम्यान असेल. त्याचबरोबर सकाळचा पूजा मुहूर्त 7:35 ते 9:10 आहे आणि संध्याकाळी पूजेचा मुहूर्त 6:45 ते 8:09 असणार आहे. तर अशा पद्धतीने 12 एप्रिल 2025 रोजी हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हे शुभ मुहूर्त असणार आहे. आता या दिवशी कोणती गोष्ट आवर्जून करावी हे बघूयात आणि पूजेची पद्धतही बघूया. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी स्नान करून ध्यान केल्यानंतर उपवास करण्याची आणि पूजेची तयारी करण्याचा संकल्प घ्यावा. हनुमानजींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर लाल किंवा पिवळ्या कपड्याने झाकलेल्या पाटावर किंवा चौरंगावर ठेवावी. मूर्तीला स्नान घालावं. फोटो असेल तर ते पूर्णपणे स्वच्छ करावं. त्यानंतर धूप आणि दिवे लावून पूजा करावी.
हनुमानजींना तुपाचा दिवा लावावा. हनुमानजींना अनामिका बोटाने टिळा लावावा. शेंदूर अर्पित करावा. सुगंध, चंदन इत्यादी लावावं आणि नंतर त्यांना हार फुलं अर्पण करावी. जर तुम्हाला मूर्तीला अभिषेक करायचा असेल तर कच्चं दूध, दही, तूप आणि मध म्हणजे पंचामृतानं अभिषेक करावा आणि नंतरच पूजा करावी. पंचोपचार पूजा व्यवस्थित केल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात मीठ, मिरची आणि तेल वापरलं जात नाही, त्यामुळे आपण प्रसादात गूळ आणि हरभरा नक्की द्यावा. याशिवाय केसर, बुंदीचे लाडू, बेसनाचे लाडू, चुरमा, मालपुआ किंवा मलाईचे पदार्थ आपण अर्पण करू शकता. शेवटी हनुमानजींना प्रार्थना करावी आणि त्यांची आरती करावी. त्याची आरती केल्यानंतर त्यांना पुन्हा नैवेद्य अर्पण करावा आणि शेवटी तो सर्वांना प्रसाद म्हणून वाटावा. तर अशा पद्धतीनं आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करू शकतो आणि त्यांची विधिवत पूजा सुद्धा करू शकतो. आता या दिवशी चांगलं काय घडू शकतं बघूया. शनीची साडेसाती, ढेय्या किंवा प्रतिकूल दशा असलेल्या लोकांसाठी हा दिवस एक खूप चांगली संधी देणारा ठरू शकतो. त्यासाठी हनुमंताचं नाव घेतलं पाहिजे. म्हणजे अनेक अडथळे, कोर्ट कचेऱ्या, नोकरीतले अडथळे आणि अनेक समस्या दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं सांगितलं जात आहे. त्याचसोबत मानसिक शांतता, आत्मविश्वास आणि घरातील वादविवाद सुद्धा यामुळे मिटू शकतात. मग या योगात नक्की काय करावं? तर शनिवारी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि हनुमान मंदिरात आवर्जून जावं. तिथे नारळ, फूल, लाल गंध, गूळ, चणे आणि सिंदूर अर्पण करावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे hanuman chalisa कमीत कमी 7 वेळा म्हणावी. शक्य असल्यास बजरंग बाण किंवा हनुमान अष्टकम देखील वाचावं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शनिवार आल्यानं हनुमानजीच्या चरणी दीप आवर्जून लावावा. विशेषतः या दिवशी सरसोच्या तेलाचा म्हणजेच मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, वस्त्र किंवा पैसे दान करावेत. आपण या दिवशी एक व्रत सुद्धा ठेवू शकतो. वाटल्यास आपण या दिवशी अनेक प्रकारचे संकल्प सुद्धा घेऊ शकतात, मात्र ते पूर्ण कसोटीने पार पाडावेत. थोडक्यात सांगायचं झालं तर हनुमान जन्मोत्सव असतो शुभ, पण त्याच दिवशी जर शनिवार आला तर तो दिवस सिद्धी आणि संरक्षण मिळवण्याचा सोनेरी मुहूर्त सुद्धा असतो. जो या दिवशी श्रद्धेनं भक्ती करतो त्यांचं रक्षण स्वतः बजरंगबली करतात आणि त्यांची काळजी बजरंगबली घेतात, त्याचे काहीच बिघडत नाही, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता या दिवशी करायची सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आता बघूया. कर्जमुक्ती आणि ichhapurtisathi अत्यंत प्रभावी आणि उपयुक्त ठरू शकेल असा हा उपाय आहे, जो सहज करता येईल. हा उपाय पारंपरिक आहे आणि अनेकांना लाभदायक ठरलेला आहे. हा उपाय कोणता, हा कसा करायचा आणि यासाठी योग्य दिशाही आवश्यक आहे का? बघूया. शनिवार हनुमान जन्मोत्सवाचा दिवस आहे. सकाळी 9 ते 12च्या दरम्यान किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी आपण पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावं. स्नान करून लाल वस्त्र धारण करावं. उपवासाच्या संकल्पनेनं हनुमानजींच्या पूजेत बसावं. हनुमानजींची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवून पूजन करावं. दिवा लावून नारळ अर्पण करावं. एका पात्रात गूळ, चणे आणि तिळाचे तेल एकत्र करून हे मिश्रण हनुमानजींच्या पायाशी ठेवून प्रार्थना करावी की हे हनुमंत, माझ्या जीवनातील कर्जाचा भार कमी करा, माझ्या इच्छांची पूर्ती करा, मी तुमच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवतो. यानंतर hanuman chalisa किंवा बजरंग बाण एकदाच किंवा 7 वेळा तरी म्हणावं. शक्य असेल तर ओम हम हनुमते नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. पूजा झाल्यानंतर गूळ, चणे, तेलाचे ते पात्र जवळच्या हनुमान मंदिरात नेऊन झाडाखाली ठेवावे. तेथील गरजू व्यक्तींनाही आपण ते दान रूपानं देऊ शकता. अशा पद्धतीनं आपण हनुमान जन्मोत्सवापासून फक्त 3 शनिवार हा उपाय सुरू ठेवावा. यामुळे कर्जाचा भार कमी होतो आणि नवीन कामं मार्गी लागतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. हा उपाय तुम्ही करून पाहू शकता आणि त्याचे चमत्कारिक लाभ नक्कीच अनुभवू शकता. आता या उपायाचे फायदे काय, तर यामुळे आर्थिक अडचण दूर होते, कर्जफेडीचे मार्ग मोकळे होतात, बिघडलेली कामं सुरू होतात आणि शनी दोष सुद्धा शांत होतो. मन स्थिर राहतं आणि इच्छापूर्तीचे मार्ग मोकळे होतात. तर मंडळी, हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी शनिवार आहे, पौर्णिमा आहे आणि हा एक योगायोग आहे. त्यामुळे तुम्ही ही एक गोष्ट आवर्जून करू शकता. या संधीचा फायदा सुद्धा नक्कीच घेऊ शकता. शिवाय या उपायासोबत जर आपण दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसाचं पठण केलं आणि पिंपळाच्या झाडाला दिवा लावण्याची सवय लावली तर परिणाम अधिक लवकर आणि ठोस दिसू लागतो असंही सांगितलं जातं. तर मंडळी, यंदा हनुमान जन्मोत्सवाला अनेक शुभयोग निर्माण होत आहेत, त्यामुळे तुम्ही हे चमत्कारिक अनुभव नक्कीच घेऊ शकता. मंडळी, तुम्ही सुद्धा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी अशा प्रकारचे काही उपाय केलेत का आणि तुम्हाला त्याचे काय लाभ झालेत कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.